वृषभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही आहे, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत नाही आहे. गुरुजी मुलांचं शिक्षण परिपूर्ण झालं आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी मुलांना नोकरी आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, परंतु विवाहासाठी चांगली मुलगी मिळत नाही आहे किंवा चांगला मुलगा मिळत नाही आहे. याचबरोबर विवाहाला पाच वर्ष दहा वर्ष उलटून गेलेत, आम्ही डॉक्टरी इलाज केले, दैवी उपाय केले, परंतु संततीचा प्रश्न मार्गी लागत नाहीये, तर नेमका संतान योग कधी आहे आमच्या पत्रिकेमध्ये? याचबरोबर गुरुजी वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचंय, कर्ज खूप झालंय, व्यवसाय चालत नाहीये, मी व्यवसाय करावा की नोकरी केलेली योग्य आहे, परदेशात राहावं की मायदेशी परत येऊन काम करावं, यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर संपर्क केला, फोन केला, आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. यांना आपल्या जीवनातील अडचणी कमी व्हायला नक्की आपल्याला मदत होईल. या सप्टेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं तेरा सप्टेंबर या दिवशी मंगळ ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. चौदा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. पंधरा सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्यग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र हा ग्रह तृतीय स्थानातनं चतुर्थ स्थानामध्ये येतोय, म्हणजेच तो सिंह राशीमध्ये येतोय चौदा सप्टेंबर या दिवशी. मग लग्नेश तृतीयात आहे, त्यामुळे पराक्रम म्हणजे आपण जे काही काम हातामध्ये घ्याल, अगदी एक घाव दोन तुकडे, हे पहिलं चौदा दिवसाचं तुमचं ब्रीद आहे. जे म्हणून काही काम हाताशी तुमच्या येईल ते काम तुम्ही हाता वेगळं केल्याशिवाय राहणार नाहीये. या कालखंडाच्या सुरुवातीला आपल्यापेक्षा लहान आपल्या बहिणीला, भावाला आपल्या मदतीची गरज भासू शकते आणि तुम्ही ती केली पाहिजे. नवे नवे आजूबाजूला असणारे शेजारी पाजारी सुद्धा तुमच्याकडनं मदतीची अपेक्षा तयार करतील. ते अपेक्षा तुम्हाला पूर्ण करण्यासाठी होता होईल तेवढा अट्टहास करण्याची आवश्यकता पडणार आहे.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पंधरा सप्टेंबरला राशी परिवर्तन करून आपल्या स्वतःच्या कन्या राशीमध्ये जातोय. परंतु तत्पूर्वी या पंधरा तारखेपर्यंत तो चतुर्थ स्थानामध्ये विराजमान असणार आहे. मग याची फलप्राप्ती कशी आहे? धनस्थानाचा ग्रह ज्यावेळेला चतुर्थात जातो तो तुम्हाला सुख देण्यासाठी येत असतो. आपल्याकडे असलेला पैसा, साठवलेली लक्ष्मी कशासाठी खर्च होते? तर नवीन घर घेण्यासाठी, नवीन वाहन घेण्यासाठी, नवीन शेतीवाडी जमीन घेण्यासाठी, घरामध्ये काही छोटे मोठे घरामध्ये काही आपल्याला कामं करायचे, ज्या कामांपासून आपल्याला सुख मिळणार आहे, आराम मिळणार आहे, आपल्या ह्या सगळ्या गोष्टींचं काम आपण हातामध्ये घेतो आणि ते काम अशी ग्रहस्थिती असेल तर पूर्ण व्हायला शंभर टक्के आपल्याला मदत होते. मग जे म्हणून काही कार्य तुम्हाला करायचं आहे ते पहिल्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही काम परिपूर्ण करून घ्या, खरेदीचं, विक्रीचं किंवा घरातील काही गोष्टींचं. पंधरा तारखेच्या नंतर हा बुध ग्रह पंचम स्थानामध्ये जाणार आहे, म्हणजे संततीच्या बाबतीत काही आनंदाचे क्षण तुम्हाला अनुभवायला मिळतील आणि आपल्या मुलांच्या बाबतीत काही आनंदाची बातमी आपल्या कानावर येऊ शकते. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे, विशेष करून याला आईचं स्थान म्हटलं गेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा राशी परिवर्तन करतोय सोळा सप्टेंबरला, तोपर्यंत चतुर्थेश चतुर्थामध्ये आहे आणि तो सूर्य आहे, वडिलांची ताकद क्षमता वाढवणार आहे. सूर्य म्हणजे वडील, सूर्य म्हणजे आपले पिता. आणि मग ज्यावेळेला वडिलांच्या हाताला बल प्राप्त होतं किंवा त्यांचं आरोग्य सुधारतं, यापेक्षा दुसरा आनंदाचा क्षण असू शकत नाही. कारण की चतुर्थातनं सप्तमावरती ज्या काही या सगळ्या गोष्टींचा आपण ज्या वेळेला विचार करतो त्यावेळेला सूर्यनारायणाची खऱ्या अर्थानं कृपादृष्टी आपल्याला अनुभवायला मिळत असते. चतुर्थ स्थानातनं सूर्यदेव सप्तम दृष्टी दशमावरती टाकणार आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा जाणवेल. आणि ज्या वेळेला सोळा सप्टेंबरच्या नंतर सूर्यग्रह कन्या राशीमध्ये येईल तो बुधाबरोबर बुधादित्य योग इथे करताना आढळतो आहे आणि अतिशय शक्तिशाली स्थानामध्ये पंचम स्थानामध्ये हा योग होतोय. बुद्धीची पारलौकिकता, हजरजबाबीपणा आणि एक पाठित्व, स्पर्धा परीक्षा दिल्यानंतर त्यामध्ये यश अगदी प्राप्त होतच असा हा योग, अशा या सुंदर योगांची ही मांदियाळी घेऊन आलेल्या वृषभ राशीच्या लोकांसाठी बुधादित्य योग सोळा तारखेनंतर होत आहे, अत्यंत बलशाली होतोय. ज्या जातकांच्या पत्रिकेमध्ये संतान सुख नाही, ज्यांना लग्न होऊन पाच वर्ष दहा वर्ष झालेत, दैवी उपाय केले, डॉक्टरी इलाज केले, गुरुजी तो योग येत नाहीये, काय करावं? मग अशा वेळेला तुमच्या गोचर पत्रिकेत ज्या वेळेला असे चांगले योग तयार होतात त्यावेळेला नक्की आपल्याला यश प्राप्त होतं, हे विसरून चालता कामा नये. या महिन्यामध्ये तुम्ही डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊ शकता, त्यांना भेटू शकतात, मार्गदर्शन घेऊ शकतात. त्यामध्ये खाडा करू नका, दिलेले गोळ्या औषधं नित्यनियमानं पथ्य पाळून व्यवस्थित घ्या.
याचबरोबर षष्ठ स्थान, याला रिपुस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह जो की लग्नेश आहे, जो पत्रिकेमध्ये चौदा सप्टेंबरला तृतीयातनं चतुर्थामध्ये येतो आहे. षष्ठेश पराक्रमात आहे तोपर्यंत आरोग्याची समस्या तुमच्या बाबतीत नाहीच आहे. अगदी जेवढं काम रेटता येईल तेवढं रेटताय तुम्ही, कष्ट करता येईल तेवढं करताय, कष्टाला कुठे मागे पुढे बघून नाहीये तुम्ही. तुमच्या कामाची गती वाढवलेली आहे, कामाची क्षमता वाढवलेली आहे, तीव्रता वाढवलेली आहे. त्रास जरी आहे तो कोणापुढे बोलत नाहीये. सहन करण्याची भूमिका तुमची जी आहे ती अत्यंत विचार करायला लावणारी आहे. आणि ज्या वेळेला तो चतुर्थात येईल तर याच महिन्यामध्ये तुम्हाला तो सुख सुद्धा देईल. जसं पूर्वीच्या काळी म्हणायचे की आजोबांनी झाड लावलं की नातू फळ खायचा, पण आता जर आपण एखाद्या नर्सरीतील फळ आणलं तर त्याला फळं लगेच लागलेले असतात. याप्रमाणे पहिल्या पंधरवाड्यामध्ये केलेलं काम, त्याचे जे रिझल्ट्स आहे, त्याची जी आर्थिक स्वरूपातली आपल्याला परिपूर्णता आहे, सुखाच्या रूपानं पुढच्या पंधरा दिवसात तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. यामध्ये नोकरीमध्ये बढती किंवा आर्थिक प्रकाराची जी क्षमता आहे ती वाढू शकते. मोठं पद तुम्हाला मिळू शकतं, ते पद तुम्ही स्वीकारावं. सप्तम स्थानामध्ये वृश्चिक रास आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह तेरा सप्टेंबरला राशी परिवर्तन करून पंचमातनं षष्ठामध्ये तो येतोय. मग आता सप्तमी षष्ठामध्ये येणं, मग आपलं जे लग्न आहे, आपला जो विवाह आहे, आपल्या मातुल घराण्यातील नातेवाईकाबरोबर किंवा तिथल्या एखाद्या व्यक्तीच्या ओळखीनं तो जमण्याचे योग आहेत. मामाच्या मुलीबरोबर असेल किंवा याचबरोबर आपण जिथे काम करतो, मग आपलं ऑफिस असेल, तिथल्या एखाद्या मुलाबरोबर मुलीबरोबर विवाह होणे, मैत्री होऊन विवाहात रूपांतर होणे, यांसारख्या गोष्टी सुद्धा याच महिन्यामध्ये घडू शकतात. भागीदारीच्या दृष्टीनं आपल्या परिचयातील व्यक्तीबरोबर आपली भागीदारी होऊ शकते. आपल्या मित्राबरोबर आपण भागीदारीत एखादा व्यवसाय सुरू करू शकतो. त्या व्यवसायाला अत्यंत प्रगतिशील असं पूरक वातावरण तयार होत आहे. कष्ट घेण्याची क्षमता फक्त आपण आपल्यामध्ये ठेवली पाहिजे. बऱ्याच वेळेला याआधी आपण काही कामं केले, धरसूड केले, ते काही काम धड केलेलं नाही आहे, अर्धवट काम. मग अर्धवट करण्यापेक्षा कुठलंही एक काम करा हजार कामांपेक्षा, परंतु त्या कामाला परिपूर्णत्व द्या, हे विसरून चालता येणार नाही. अष्टम स्थानामध्ये धनु राशी आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा द्वितीय स्थानामध्ये म्हणजेच तो धनस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग अष्टमेश धनस्थानामध्ये जाणं, अचानक धनप्राप्तीचे योग, लॉटरीचे योग, शेअर मार्केटचे योग, सुवर्ण खरेदी करून ठेवा, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे योग, जमिनीच्या बाबतीत लक्ष्मी प्राप्तीचे योग, यांसारख्या गोष्टी तुमच्या अत्यंत लाभदायक आहे. कोर्टाच्या केसेसमध्ये काही निकाल आपले पडून असतील तर ते निकाल तुमच्या बाजूने लागताय.
भाग्यस्थानामध्ये मकर राशी आहे, या स्थानाचा स्वामी हा एकादश स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग भाग्य ज्या वेळेला लाभात असतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं लाभांची प्राप्ती आणि लाभ तुम्हाला हे वृषभ राशीच्या लोकांना व्हायला सुरुवात होतात. नवे नवे एक नाही अनेक स्वरूपाचे ते स्वीकारता आले पाहिजे. फक्त जेवढं मावेल, जेवढं झेपेल तेवढं स्वीकारायचं काम आपण केलं पाहिजे. दशमस्थानामध्ये राहू आहे, दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. राहू महाराज माणसाला अचानक मोठा करतात किंवा अचानक संकटात पाडत असतात. आणि या स्थानाचा स्वामी शनिग्रह एकादश स्थानात आहे, राहू महाराज दशमात आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांसाठी अनेक नवीन संधी चालून येत आहे. मग स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात असेल, एखाद्या पक्षाचं राजनैतिक पद असेल, राजकारणातील निवडणूक असेल, यामध्ये सुद्धा यशस्वी अशी भूमिका तुम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर काही स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहे, नवीन व्यापार उद्योगाला आपल्याला सुरुवात करायची, तर गुरुजी होईल की नाही होणार आहे माझ्याकडनं, ते काम परिपूर्ण होणार आहे. कामामध्ये फक्त कुठल्याही प्रकारची कुचराई करायचं कारण नाही. एकादश स्थानामध्ये मीन रास आहे, इथे शनिग्रह विराजमान आहे. मग या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा धनस्थानामध्ये जाऊन पडलेला आहे. लाभाचा धनाच्या स्वरूपामध्ये म्हणजेच तुम्ही कुठेतरी बँकेमध्ये एफ डी करून ठेवणे किंवा आपण साठवलेले पैसे भविष्यासाठी आपण नियोजित असे करून ठेवणे, ही गोष्ट खूप लाभदायक तुमच्याकडनं होते. व्ययस्थान, याला मोक्षस्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह तेरा सप्टेंबरला राशी परिवर्तन करून षष्ठ स्थानात आलाय, म्हणजे तो विपरीत राजयोगात आलेला आहे. म्हणजेच जे व्यय होणार होतं, जे खर्चामध्ये रूपांतरित होणार होतं, त्याचं उलट आपल्या स्वतःच्या जीवनासाठी लाभात रूपांतर होतंय. ही तुमच्या वृषभ राशीच्या लोकांसाठी आनंदाची गोष्ट. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक नऊ आहे, शुभ रंग आपल्यासाठी हिरवा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात कराल? बारा तारीख, तेरा तारीख, तेवीस तारीख, चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगले कामं करायचे नाही? सतरा तारीख, अठरा तारीख, एकोणावीस तारीख आणि वीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्याने आपल्या पत्रिकेतील अशुभत्व कमी होऊन आपल्याला शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम लोहिताक्षाय नमः. या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.